मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. माजी नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या वतीने महिलांना भेटवस्तू. प्रभाग क्रमांक अकराच्या माजी कार्यतत्पर कार्यकुशल नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या वतीने महिला दिनानिमित्ताने प्रबुद्धनगर येथील महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. कौटुंबिक जबाबदारी सांभाळून आपल्या क्षेत्रात प्रगती करणाऱ्या महिलांचा यावेळी सत्कारही करण्यात आला. प्रबुद्धनगर येथील समाज मंदिरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. माजी नगरसेवक श्री प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला दिनाचे आयोजन केल्याचे सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी सांगितले. प्रभागातील तसेच प्रबुद्ध नगरमधील नागरिकांना उद्भवत असलेल्या समस्या सोडविण्यासाठी लोंढे कुटुंब सदैव कार्यतत्पर असल्याच्या भावना सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केल्या. या कार्यक्रमास प्रबुद्धनगरमधील असंख्य महिला उपस्थित होत्या. सत्कार, हळदी कुंकू, भेटवस्तू अशा कार्यक्रमाने महिला दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला.
मी आधी विनम्र अभिवादन करते. त्याचप्रमाणे आज आपण प्रबुद्ध नगरमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त आज कार्यक्रम आयोजित केलेला असून या कार्यक्रमाला प्रबुद्ध नगरमधील सर्व महिला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे स्वागत करते. खरं तर महिला दिन आपण साजरा करतो कारण की आपण बघत असेल की बऱ्याचशा महिला आपापल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय अशी का कामगिरी करत असतात. त्यांचा कौतुक म्हणून किंवा त्यांचा सन्मान म्हणून आजचा हा महिला दिन आपण साजरा करत असतो. खरं तर महिलांनी आपल्या आपल्या शरीर प्रकृतीची सुद्धा काळजी घेणं फार गरजेचं आहे. आपण बघ बघत आहोत की आपण आपल्या जीवनामध्ये सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत आपण आपले मुलांचं संगोपन असेल किंवा घरातली कामे असेल किंवा महत्त्वाचं म्हणजे नाती जपणं असेल, यामध्ये महिला खूप बिझी होऊन जातात. यामुळे आपण आपल्या शरीराकडे सुद्धा लक्ष देत नाही. अशा वेळेस आपण महिन्यातून दोन महिन्यातून सुद्धा आपण आपल्या शरीराची टेस्ट केली पाहिजे किंवा काही हिमोग्लोबिन कमी आहे का, कॅल्शियम कमी आहे का, या सु याकडे सुद्धा लक्ष दिलं म्हणजे आपण आपल्या कुटुंबाची व्यवस्थितरित्या अजून चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ शकतो. त्याचप्रमाणे समाजामध्ये वावरत असताना, कामाच्या ठिकाणी जात असताना बऱ्याचशा महिलांना अनेक अडचणी येत असतात, अनेक संकट संकट येत असतात. त्यासाठी आपल्याला कायदा हा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतात भारताला आपल्याला दिलेलं संविधान आहे.
त्या संविधानातून बरेचसे कायदे आहेत जे महिलांसाठी त्यांनी लिहून ठेवले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सर्व महिलांना शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार दिलेला आहे. हे अधिकार आपण जाणीव आहे आपल्याला. त्याचप्रमाणे काही महिलांना संरक्षणाबद्दलचे कायदे माहीत नाही, ज्यामध्ये महिला संरक्षण कायदा आहे, ज्यामध्ये महिलांचा कौटुंबिक छळ असेल, शारीरिक असेल, आर्थिक असेल, अशा बाबतीतचा काही अडचणी असेल घरामध्ये, त्या बाबतीतचा हा कायदा हा महिलांना संरक्षण देत असतो. त्याचप्रमाणे हुंडा प्रतिबंधक असेल किंवा बालविवाह प्रतिबंधक असेल, असे विविध कायदे हे महिलांसाठी अवेलेबल आहे. आपण त्याचा ज्ञान असणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महिलांना संपत्तीमध्ये सुद्धा वाटा आहे. त्याचप्रमाणे महिलांना प्रसूतीमध्ये सुद्धा भरप्रगा भरपगारी सुट्टी ही बाबासाहेबांच्या संविधानातून आपल्याला मिळालेली आहे. महिलांना असे विविध अधिकार आहेत. म्हणजे स्त्री स्त्रीधन जे असतं ते उपभोग करण्याचा सुद्धा आपल्या महिलांना अधिकार आहे. अशा प्रकारे मी महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रबुद्ध नगरमध्ये लोंढे परिवाराच्या माध्यमातून नेहमी वेगवेगळे उपक्रम हे राबवलेले जात जात असतात. पी एल ग्रुपच्या माध्यमातून, भूषणभाऊ लोंढे यांच्या माध्यमातून गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात महापुरुषांच्या जयंत्या ह्या प्रबुद्ध नगरमध्ये आपण साजऱ्या करत असतो. किंवा आपण बघितलं असेल या बुद्ध विहाराचा डोम असेल किंवा प्रबुद्ध नगरची शाळा असेल, एक कोटी एकवीस लाखांची शाळा ही आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांच्या माध्यमातून ती शाळा आपल्या प्रबुद्ध नगरमध्ये झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण पिण्याची नवीन लाईन सुद्धा प्रबुद्ध नगरमध्ये टाकलेली आहे, नवीन शौचालय बांधलेलं आहे, एल ई डी लाईट्स बसवलेल्या आहेत. अशी विविध कामे ही प्रबुद्ध नगरमध्ये झालेली आहे. नेहमी मला उषाताई असेल, सुनीताताई असेल, वर्षाताई असेल, जाधव मावशी असेल, उबाळेताई या नेहमी फोन करून इथं असणाऱ्या अडचणींची मला माहिती देत असतात आणि त्या माहितीतून मी इथं समस्या सोडवण्याचं नेहमी काम करत असते. तुम्हाला काही अडचण असल्यास आमच्याशी संपर्क साधा, आम्ही नेहमी तुमच्या सेवेत तत्पर राहू. आणि मी या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. मला इथं बोलवलं, तुम्ही सर्व महिलांनी जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.